तीन गिराय करता जातो आम्ही, बा- जास्त वेळ बी बसत नाही आम्ही. सांगा वरून दररोज रूम घेतलेली मी इथं गणेशवाडीला चार हजारचं. एकटीच आहे मी भाडेकर बाईकडे. हा, गणेशवाडीला आहे. आज चला तिकडे यायचं असलं तर साक येते तुम्हाला. इथं हॉटेल नाही त्यांचं, लॉजिंग आहे इथं. चला दाखवते तुम्हाला.
हा?
चला ना दाखवते, चल ना दाखवते, चल ना दाखवते, चला ना तुम्हाला.
नाव नाव
मला वाचते येत नाही, आम्ही शाळा नाही शिकलो स्वतःच. चला तुम्ही दाखवते आम्ही कस्टमर कुठे करते तिकडे.
लॉजिंगवाले काही म्हणते नाही का?
लॉजिंग वाले पैसे कमी तर काय म्हणतात?
पैसे काही I card बी कार्ड काही नाही घेते का?
ते आधार कार्ड घेतात.
कोणाचा?
आधार कार्ड घेतात आमचं.
आणि त्या जे कस्टमर त्यांचा?
त्यांचं पण. अहो आम्ही बोलत नाही, आम्ही एवढे आता दहा पंधरा वर्षापासून इथे बसतोय आम्ही, येऊन पैसे कमितो आम्ही. देवाचं दादा आम्ही एकटेच आहे का? सगळं महाराष्ट्र येते दुनिया. देवाचं दार आम्ही देवाचं दार उद्या करत नाही, स- बाजूला साईडला येते लॉजिंग.
पुढं
झोपायला, चालायला, कस्टमरीला.
कोणत्या लॉजिंगला जातो पण?
आज चल तुला दाखवते, चल.
कोणत्या कोणत्या एरियामध्ये?
आम्हाला नाही अभ्यास नाही येत आम्हाला, अभ्यास नाही येत आम्हाला.
नाव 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 काय?
नाव हे काही दाखवलं आधार कार्ड आता तुम्हाला सोनी काय शिंदे.
नाही, लॉजिंगचं काय नाव?
लॉजिंगचं आम्ही नाव नाही वाचत.